2 लाखाची लाच घेताना मंडल अधिकारी आणि तलाठी सापडले. अँटी करप्शनच्या जाळ्यात, दोघांवर गुन्हा दाखल.
संगणीकरण करणामुळं जागेचा बंद झालेला सातबारा उतारा मिळण्याकरता तहसील कार्यालयात प्रस्ताव सादर करण्यासाठी 4 लाख रुपयांची लाच स्वीकारण्यास संमती दिली आणि त्यातील 2 लाख रुपयांचा पहिला हप्ता स्वीकारण्यास संमती देऊन त्यानुसार लाचेची मागणी केल्याप्रकरणी उत्तर सोलापूर तहसील कार्यालयातील एका मंडल अधिकाऱ्यासह तलाट्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं गुन्हा दाखल केला आहे. संदीप भीमराव लटके असं संशयित लाचखोर मंडल अधिकाऱ्याचं नाव आहे. तो उत्तर सोलापूर तहसील कार्यालयाअंतर्गत सोरेगाव महसूल मंडलात नेमणुकीस आहे, तर त्याचा साथीदार पवनकुमार मोहनराव चव्हाण हा तलाठी त्याच्याच नियंत्रणाखालील नेहरूनगर सज्जावर नेमणुकीस आहे. या दोघांविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. सोने तारण कर्जावर 9% व्याजदर, प्रति व्यक्ती 4 लाख रुपये कर्जाची सोय, एटीएमची सुविधा उपलब्ध, मोबाईल बँकिंग, 24 तास बँकिंग सेवा, एनईएफटी मोबाईलवरून त्वरित रक्कम म्हणजेच फंड्स ट्रान्सफर, IMPS क्षणात इतर बँकेत रक्कम जमा, mini statement, balance inquiry, last five IMPS transaction, chequebook मागणी, शाखा अंतर्गत फंड म्हणजेच रक्कम वर्ग करण्याची सुविधा, मोबाईल बँकिंग अंतर्गत IMPS व UPI पेमेंटची सुविधा. ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. शाखा पार्क चौक, मोबाईल 8669921121. दमाणीनगर शाखा 8669921123. सिद्धेश्वर पेठ 8669921124. अशोक चौक 8669921126. विजापूर रोड 8669921127. बेलाटी 8669921129. मंगळवेढा 8669921131. संदीप गॅस अप्लायन्सेस, जुन्या शेगडीवर एक्सचेंज ऑफर, 20 ते 60% पर्यंत डिस्काउंट. गॅस गिझर 5500 रुपयापासून सुरुवात. हॅवेल्स प्रोडक्टवर 45% पर्यंत सूट. 10,000 पर्यंतच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. सोलापूर शहरातील सर्वात मोठे गॅस आणि किचन अप्लायन्सेसचे शोरूम. 300 पेक्षा जास्त व्हरायटीज एकाच छताखाली. चिमणी गॅस वूड 12,999 रुपयापासून सुरुवात.
सिंगल बर्नर शेगडी ते 5 बर्नर शेगडीचे आकर्षक व्हरायटीज उपलब्ध. तेव्हा आपले गॅस फक्त संदीप अप्लायन्सेस शोरूम मधूनच. हॉटेल मेन गॅस पाईपलाईन, मंगल कार्यालय, घरगुती गॅस गिझर, कॉलेजमधील लॅब बर्नर, सोनार व टेक्स्टाईल कलर केमिकलसाठी उत्कृष्ट दर्जाची गॅस पाईपलाईन करून मिळेल. संदीप गॅस अप्लायन्सेस, 13, सोमवार पेठ, भावसार रोड, सोलापूर 413002. मोबाईल 9422458824 आणि 888886.